पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरात दौऱ्यावर असून आज गांधीनगर इथल्या महात्मा मंदिर इथं त्यांनी पूर्व तिमोरचे राष्ट्रपती जोस रामोस हार्ता यांच्यासोबत द्विपक्षीय बैठक घेतली आणि द्विपक्षीय आणि सांस्कृतिक संबंधांसह अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा केली. आसियानच्या आगामी सदस्यतेसाठी राष्ट्रपती हार्ता यांचं पंतप्रधानांनी अभिनंदन केलं. तसंच त्यांना आंतरराष्ट्रीय सौर आघाडी आणि आपत्ती प्रतिबंधक पायाभूत आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रित केलं. दिग्गज जागतिक कंपन्यांच्या प्रमुखांनीही पंतप्रधानांची भेट घेतली. मायक्रॉन टेक्नॉलॉजीचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय मेहरोत्रा, डीपी वर्ल्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुलतान अहमद बिन सुलेयम यांनी पंतप्रधानांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा केली. ऑस्ट्रेलियाच्या डिकिन विद्यापीठाचे कुलपती प्राध्यापक लेन मार्टेन यांनीही पंतप्रधानांची भेट घेतली. सुझुकी मोटर्सचे अध्यक्ष तोशी हिरो सुझुकी यांनीही पंतप्रधानांची भेट घेऊन महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा केली. एपीएम टर्मिनल्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी केथ स्वेंडसेन यांनीही पंतप्रधानांची भेट घेतली. अनेक विषयांवर यावेळी चर्चा झाली. पंतप्रधानांच्या हस्ते आज व्हायब्रंट गुजरात जागतिक व्यापार प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे.